महाराष्ट्रातल्या खरं तर महिला कशामुळे खुश होतील आणि महाराष्ट्रातल्या महिलांना कशाचा आनंद होईल, सध्या एकाच गोष्टीचा आनंद होतो, ते म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये कधी पडणार. आणि आता तर महिलांना सन्मान निधी त्या ठिकाणी मिळणार आहे. कदाचित त्याला दिवाळीचं तुम्ही बोनस म्हणा. कधी येणार माझ्या खात्याला पैसे, कधी येणार माझ्या खात्याला पैसे. खरं तर नवऱ्यानी 5-10 हजार रुपये दिले तरी ज्यांना आनंद होणार नाही त्या महिला सरकारकडून मिळणाऱ्या या 1500 रुपयासाठी ह्या वाट लावून बसलेल्या असतात किंवा त्यांचं लक्ष त्या मोबाईलमध्ये वाजणाऱ्या SMS वरच असतं. खरं तर ही सकारात्मक बाब आहे की कमी पैशामध्ये त्या आनंदात असतात, हेच खरं तर त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य असतं, याचं सुद्धा आश्चर्य वाटतं. परंतु महाराष्ट्रातली लाडकी बहीण योजना आता काही दिवसापूर्वी ही पात्र आणि अपात्र या गडबडीमध्ये अडकलेली होती. कारण महाराष्ट्रामध्ये सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रातल्या महिलांना सक्षम करण्यासाठी 1500 रुपये दिल्यानंतर महिला खुश होतात किंवा त्यांना महिन्याला तो आधार मिळावा किंवा याच्या मागे अजून बरीच कारणं असू शकतात, त्याला सामाजिक राजकीय वेगळे वेगळे मुद्दे सुद्धा असू शकतात. परंतु ही योजना काढली आणि मागच्या एक वर्षापूर्वी दिवाळीच्या अगोदर, आज वर्ष झाले या गोष्टीला, 10-10 हजार रुपये महिलांना मिळाले. लोक भरभरून एकनाथ शिंदे साहेब किंवा त्यांच्या सरकारच्या पाठीशी उभं राहिले. परंतु महिलांना ते मिळणारे पैसे निवडणुका झाल्यानंतर परत जर सरकार नाही आलं तर योजना बंद होणार वगैरे वगैरे अशा बऱ्याच वल्गना झाल्या. परंतु लाडकी बहीण योजनेच्या ज्या पद्धतीनं नोंदणी झाली, लोकांनी फॉर्म भरले, त्याच्यामध्ये पुरुषांनी सुद्धा 12-13 हजार पुरुषांनी सुद्धा महाराष्ट्रातल्या या योजनेचा लाभ घेतला, अर्थात शासनाच्या तिजोरीवर दरोडा टाकला. अहो एवढंच काय, ही योजना सर्वसामान्य गोरगरीब महिलांसाठी आहे ज्यांचं 21 वर्ष पूर्ण आहे आणि जास्तीत जास्त ज्यांचं 65 वय आहे, या दरम्यानच्या सगळ्या महिलांना याचा लाभ मिळत होता. पण हा लाभ कुणाला मिळत नाही? ज्या सरकारी शासकीय नोकरीमध्ये आहेत, जसं ज्यांचं उत्पन्न 8-10 लाखाच्या पुढं आहे, ज्यांचा बंगला आहे, कार आहे, ज्या सदन आहेत, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नव्हता. सरकारी सेवेमध्ये असणाऱ्या महिलांनी सुद्धा या योजनेचा लाभ त्या ठिकाणी घेतला, तिथं सुद्धा महाराष्ट्र सरकारला चुना लावला गेला. म्हणजे पुरुषांनी चुना लावला, अर्थात तिजोरीवर दरोडा टाकला, ते वगळण्यात आले. सरकारी म्हणजे सेवेत असणाऱ्या महिलांनी योजनेचा लाभ घेतला, त्यांना वगळण्यात आलं. मग सरकारनं याच्यामध्ये एक शक्कल काढली की ज्यांचं बँकेत खातं आहे आणि ज्याला आधार कार्ड लिंक आहे आणि त्याच्यासोबत मग अविवाहित असतील तर पालकाचं, मग वडील असेल किंवा जो करता पुरुष असेल, लग्न झाले असेल तर नवऱ्याचं, यांचं आधार कार्ड सुद्धा लिंक करायला लावलं. आणि मग त्या सगळ्यांचं उत्पन्न त्यांच्याकडे जे काही सिस्टीम आहे, कारण पूर्वी मोबाईल ॲपवरून किंवा वेबसाईटवरून किंवा त्या त्या भागातल्या अंगणवाडी सेवकांकडून फॉर्म भरून घेतले होते. फॉर्म भरणाऱ्यांचा मुसळधार पाऊस पडला होता, सरकारनं त्या सगळ्यांना पात्र ठरवलं, परंतु बऱ्याच जणांना त्याचे पैसे सुद्धा आलेले नव्हते, कारण बँक डिटेल्स असतील किंवा आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, जे काही पुरावे मागितले होते त्याच्यामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये त्रुटी होत्या. पण या सगळ्या गोंधळामध्ये सरकारच्या किंवा महिला आणि बालकल्याण विभागाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आता मागच्या 2-3 महिन्यामध्ये साधारणतः मे असेल, जून असेल, जुलै असेल, या महिन्यांमध्ये जी काही स्क्रुटनी केली त्याच्यात 50 ते 60 लाख अपात्र महिलांवर सुद्धा याच्यामध्ये संक्रांत आली, त्यांना सुद्धा याच्यातून वगळण्यात आलं. ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळाले, कारण या प्रक्रियेमध्ये जे अडकून बसले होते त्यांना मिळाले नाही. सप्टेंबर महिन्याचं सुद्धा याच प्रक्रियेमध्ये अडकून बसले होते, परंतु ज्यांनी रात्री 12 नंतर, कारण ज्यावेळेस आता आधार कार्डचं लिंकिंगचा प्रश्न आला, OTPचा प्रश्न आला किंवा तुम्ही पात्र आहात अपात्र आहात याची चाळणी झाली, यावेळेस मात्र तिथं सगळ्या गोष्टी लक्षात आल्या की काही पात्र आहेत आणि काही अपात्र आहेत. जे पात्र आहेत तेच व्हॅलिड ठरले, त्यांनाच 1500 रुपये मागच्या सप्टेंबर महिन्यात मिळाले. ऑक्टोबर महिन्याचं काय? आणि आज तर आपण 3 नोव्हेंबरला चर्चा करतोय, परंतु जे पात्र आहेत अशांनाच तोपर्यंत दिवाळी आली. सरकारनं ऑक्टोबर महिन्याचे पैसे अदा केले नाही.
परंतु परत लाडक्या महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांच्या लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर आनंदाचे त्या ठिकाणी स्मित हास्य पाहण्याचे परत दिवस आले. कारण आजच सरकारनं जाहीर केलं की प्रत्येक लाडकी बहीण ही जी पात्र आहे निधी म्हणून म्हणजे 4 नोव्हेंबर पासून परत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. आता महिलांना उत्सुकता आहे की दिवाळीचं बोनस म्हणून किंवा पाडव्याची ओवाळणी म्हणून किंवा दिवाळी आनंदात साजरी करता यावी किंवा करता आली असेल म्हणून किंवा करण्यासाठी अतिरिक्त 1500 रुपये, म्हणजे पहिले 1500 आणि हे 1500 आता सन्मान निधी देणार आहे म्हणल्यानंतर 3000 रुपये मिळतात की काय याची उत्कंठा प्रत्येकाला लागलेली आहे. पण त्यासाठी अवघे 12 ते 15 तास उरलेले आहेत, कारण उद्यापासून माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, माननीय महिला बाल कल्याण मंत्र्यांनी जाहीर केलं, त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर टाकलं की होय, सगळ्या पात्र महिलांना, ज्या पात्र आहेत त्याच त्या महिलांना विशेष सन्मान म्हणून हा निधी त्या ठिकाणी वितरित होणार आहे. म्हणजे मी जे सुरुवातीला शब्दांना स्पर्श केला होता की महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद, कितीही तणाव असू द्या, कितीही कामाचं ओझं असू द्या किंवा कितीही त्यांच्या मागं वेगळ्या वेगळ्या गोष्टीची गडबड असू द्या, त्यांच्या चेहऱ्यावर जर आनंद पाहायचा असेल तर लाडक्या बहीण योजनेचे 1500 रुपये SMS पाहिला आणि तो खात्यामध्ये जमा झाला की तो जो त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद असतो तो फार काही देऊन जातो. आणि सध्या तोच आनंद त्यांना उद्या 4 नोव्हेंबर पासून प्रत्येक पात्र महिलेला मिळणार आहे. त्याच्यामध्ये सरकारने अजून एक नवीन अपडेट सुद्धा केलेली आहे, कारण एका वेबसाईट म्हणजे जी राज्य शासनाची आहे लाडकी बहीण योजना .org.in याच्यावर बऱ्याच लोक फॉर्म भरत असल्यामुळं ट्रॅफिक जाम झालेला आहे. म्हणून 18 नोव्हेंबर पर्यंत जे ऑनलाईन फॉर्म भरतील, जे पात्र होतील, जे व्हॅलिड ठरतील त्यांना 18 नोव्हेंबर पर्यंत जे फॉर्म भरतील त्यांना या उद्यापासूनच्या सन्मान निधीचा थेट खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील, म्हणजे तुमच्या खात्यात तो सन्मानाने भरणा होईल, अशी सरकारची ही सगळी सध्याची योजना आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, पात्र शब्द हा फार महत्वाचा आहे, कारण तुमचं आमचं आयुष्य गेलं या मागच्या 2-5 वर्षामध्ये आधार कार्डला पॅन कार्ड जोडायचं किंवा पॅन कार्डला आधार कार्ड जोडायचं आणि हे सगळं बँक खात्याशी कनेक्ट करायचं, हे सगळं वेबसाईटशी कनेक्ट करायचं, याच्यातच आपलं आयुष्य चाललंय. आणि या लाडक्या बहीण योजनेमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा लाभ मिळणार आहे. तो किती महिलांना मिळणार आहे, किती पात्र आहेत. याचा एकंदरीत आकडा लवकरच महाराष्ट्र शासन किंवा महिला बाल कल्याण विभाग जाहीर करेलच, परंतु महिलांना पैसे मिळणार हा 1500 रुपयाचा आनंद हा वेगळाच काही देऊन जातो. त्याच्यामध्ये त्यांच्या कुटुंबातली पण माणसं खुश होतात, हे कौतुक आणि अजून वेगळंच. बाकी जय शिवराय.